बाहेर लागेल तुम्हाला सुद्धा तुमचे मत मांडावं लागेल आणि आमचं थोडस काय झालंय की ते पण तुम्ही एका महिन्याभरामध्ये अडतीस हजाराचं सत्तावन्न लाख कशा नोंदी तुम्हाला सापडू शकतो तो आता तेव्हा निजामाचं काय होतं निजामामध्ये या ठिकाणी जर तुम्ही बघितलं मी त्याचे सर्टिफिकेट चाललेले आहेत त्याचे याने फला तुम्ही लिहायचं फक्त सदरे लिहाया पाठ ऑलरेडी निघालेले आहे त्याच काढले देणे बाहेर हे जर सगळं मायनस काल मुंबई येथे मुख्यमंत्र्यांनी मराठा समाजाला ओबीसीतील आरक्षण देतो असं जाहीर केलं रात्री अडीच वाजता जीआर आर पारित केलं आणि सकाळी अकरा वाजता त्यांनी त्या ते ठिकाणी जाहीर भाषण केलं खऱ्या अर्थानं मुख्यमंत्र्यांनी मराठा समाजाची दिशाभूल केलेली आहे सत्तावन्न लाख ज्या नोंदी ते म्हणतायत ते सत्तावन्न लाख नोंदी या पूर्वीच ऑलरेडी प्रमाणपत्र घेतलेले लोक आहेत दुसरी गोष्ट त्यांनी सगळ्यांचे गुन्हे माफ करू असं जे जाहीर केलंय त्यांना तो अधिकार नाही गंभीर गुन्ह्यामध्ये कोणत्याच राजकीय नेत्याला किंवा पंतप्रधानाला नव्हे तर देशाच्या पंतप्रधाना नव्हे तर राष्ट्रपतीला सुद्धा ते अधिकार नाहीत त्यांनी ते जाहीर करून ती सुद्धा दिशाभूल केली आणि ओबीसी समाजावर त्यांनी अन्याय केलं आमचं घात केलं आमच्याशी ते खोटे बोललेत आणि वारंवार म्हणायचे की आम्ही ओबीसी ला धक्का लावत नाही अरे ओबीसी ला धक्का लावायचा ना, नाही ओबीसीच्या घरावर तुम्ही बॉम्ब टाकून दिलंय आणि आमचे जे गोरगरीबाचे पोर आहेत ते आता धडीला लागले त्यांना गुलामगिरी केल्याशिवाय आता पर्याय नाही आम्ही आता उद्याला पाच वाजता छगन भुजबळ साहेबांना विनंती करणार आहे त्यांना राजीनामा देऊन संपूर्ण महाराष्ट्रातील ओबीसी समाजासाठी रस्त्यावर उतरावा अशी आम्ही त्यांना विनंती करू आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही रस्त्यावरची लढाई कोर्टाच्या लढाईत आणि सर्व बाब बाबीनं या ठिकाणी ओबीसी समाज या महाराष्ट्रामध्ये पेटून उठल्याशिवाय राहणार नाही जर न्याय द्यायचा असेल तर भुजबल साहेबांनी त्याग केला पाहिजे असं आमची मानसिकता आहे का कारण आम्ही कार्यकर्ते आहोत ही माझीच मानसिकता नाही तर संपूर्ण ना या महाराष्ट्रातील ओबीसी ची आणि विमुक्त भटक्याची बलुतेदारांची मानसिकता आहे आणि ते देतील अशी आम्हाला खात्री आहे आणि दिल्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून आम्ही प्रत्येक तालुका आहे आम्ही त्यांच्या जाहीर सभा घेऊ हो, आणि या महाराष्ट्राच्या सरकारला दाखवून देऊ हो, तुम्हाला आम्ही कसे उलटून टाकतो ते